बंद करा, बंद करा, जातीयवाद बंद करा. मालेगाव तालुक्यातील वळवाडी येथील कुष्ठरोग पीडित आदिवासी वृद्ध गहिणामायला घरासाठी जागा त्वरित मिळालीच पाहिजे. वृद्ध आदिवासी कुष्ठरोग पीडित मातेस हिणवणाऱ्या नीच प्रवृत्तींना शिक्षा झालीच पाहिजे. विजय धनंजय पाटील यांनी आदिवासी वस्तीत अतिक्रमित केलेली जागा शासनाने बेघर आदिवासी बांधवांना वाटप करावी. या प्रमुख मागण्यांसाठी माननीय बंडूकाका बच्छाव बाराबलुतेदार मित्र मंडळ मालेगाव यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालय मालेगाव येथे मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. यावेळी बाराबलुतेदार मित्रमंडळाचे सर्व सदस्य, तालुक्यातील कार्यकर्ते, महिला भगिनी, विविध सामाजिक संघटना, तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुष्ठरोगी वृद्ध मातेचा द्वेष करणाऱ्या नीच प्रवृत्तींना शिक्षा. कुष्ठरोगी वृद्ध मातेचा द्वेष करणाऱ्या नीच कुष्ठरोगी पीडित वृद्ध मातेला जागा राहायला बंद करा, बंद करा. की भारत माता की.
जातीवाद करणाऱ्या नीच प्रवृत्तींचा, जातीवाद करणाऱ्या नीच प्रवृत्तींचा बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. त्यावेळी तुला थोडासा असं किळीस आली किंवा वाईट वाटलं आणि तू तुच्छ भावनेने बोलला की तुम्ही एका भिल्लीच्या हातचे बोरं खाताय. तसं आज या मातेला जे हिनवणाऱ्या किंवा अन्याय करणाऱ्या त्यांना त्यांच्यावर बहिष्कार टाकणाऱ्या ज्या नीच सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरे जो हृदय, दया करण्याचे पुत्रासी तैसे. आज गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, आदिवासींसाठी, वंचितांसाठी या तालुक्यामध्ये काम करायला कोणी तयार नव्हतं. आदिवासी कुष्ठरोगी वृद्धेश मातेस न्याय, आदिवासी कुष्ठरोगी वृद्ध मातेस न्याय.
विनंती आहे की आमच्या माता भगिनी या न्याय मागण्यासाठी उन्हात उभे आहेत, तर त्यांनी त्यांनी आपल्या मोटरसायकल सावलीत थोडं बाजूला करावं.
आज आपल्या बारा बलुतेदार फाउंडेशन मालेगावच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांचे, हजारो रुग्णांचे संकटमोचन, रुग्णसेवक, रुग्णमित्र, महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार गिरीशजी महाजन साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेल्या 5 वर्षापासून कुष्ठरोगी वळवाडी गावामध्ये दुर्लक्षित, तिरस्काराने वयोवृद्ध हे दाम्पत्य अनेक यातना भोगते. त्यांचा अवमान केला गेलेला आहे, त्यांना त्यांची हक्काची जागा मिळत नाही, म्हणून त्यांना न्याय देण्यासाठी आज आपल्या 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून माणुसकीचे भाऊ गिरीश भाऊ, गिरीश भाऊंनी हजारो रुग्णांची सेवा केलेली. गिरीश भाऊंच्या कार्यालयातनं कमीत कमी आतापर्यंत 5-1 हजार विचाराच्या पलीकडे अतिशय गंभीर आजाराच्या रुग्णांना न्याय मिळालेला आहे. आणि म्हणून गिरीश भाऊंच्या कार्यालयातल्या सेवकाला फॉरेनमध्ये, विदेशामध्ये सुद्धा त्यांचा सत्कार आणि सन्मान झाला. म्हणून रुग्णसेवक म्हणून त्यांच्याकडनं प्रेरणा घेत त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या कुष्ठरोगी मातेला आम्ही येणाऱ्या दीपावलीला गिरीश संकुल नावाचं संकुल बांधून देऊन दीपावलीला गिरीश भाऊंच्या हाताने भेट देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. भाऊ येतील नाही येतील, पण रुग्ण मित्र म्हणून आमचा त्यांच्याबद्दल त्यांच्या कार्याची आम्ही प्रेरणा घेतली. आणि मित्रांनो, तसेच या कुष्ठरोगी मातेला जातीवाद, द्वेष, तिरस्कार करून ज्यांनी 5 वर्ष गावाच्या बाहेर ठेवलं, अन्याय केला, तिरस्कार केला, द्वेष केला, त्या द्वेष करणाऱ्या प्रवृत्तींवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि तिच्या निवाऱ्याची जागा तिला मिळाली पाहिजे. त्या न्याय हक्कासाठी आजचा हा मोर्चा या ठिकाणी संपन्न. या मोर्चाच्या प्रसंगी उपस्थित गावगावचे 12 बलुतेदारचे सहकारी, विविध इथे मंडळीने निवेदन देण्याचा छोटेखानी आपला हा मोर्चा, इथे विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित निखिल दादा, शेखर दादा, गुलाबजी पगारे, नंदू ठाकरे, सर्व सन्माननीय मंडळी आणि कुष्ठरोगी माता गैना माय आणि संतोष भाऊ या प्रसंगी उपस्थित तहसीलदार साहेब, मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीने या कुष्ठरोगींच्या बाबतीमध्ये शासनाचं एक न्याय देण्याचं, कृतज्ञ भावना ठेवण्याचं धोरण आहे, त्या धोरणाची, त्या कायद्याची पायमेली करून यांचा द्वेष करणाऱ्या नीच प्रवृत्तींचा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने ज्यांनी ज्यांनी द्वेष केला, विरोध केला, त्यांचा आणि त्यांच्या प्रवृत्तीचा सत्यानाश हो अशा प्रकारचा त्रिवार निषेध आणि निषेध करतो. आज या ठिकाणी ही माता ही Walwadi गावाची रहिवासी, 5 वर्षापूर्वी तिला छोटासा प्रादुर्भाव झाला. या कुष्ठरोगींच्या बाबतीमध्ये 2 प्रकारचे कुष्ठरोगाचे उपचार पद्धती आहेत. जर 6 महिने ती उपचार पद्धती केली, मला वाटतं P2 का B2 म्हणतात त्याला, N2, जर तिला वेळेवरच जर उपचार पद्धती केली असती तर ह्या मातेला हे हात गमवावे लागले नसते. म्हणून आरोग्य प्रशासन काय करतं, एकीकडे महाराष्ट्र केंद्र शासनाची महाराष्ट्रामध्ये सगळ्या देशामध्ये कुसुम नावाची योजना आहे, कुष्ठरोग मुक्त महाराष्ट्र, 600 600 700 700 कोटी रुपये त्यांच्या संवर्धनासाठी येतात, उपचारासाठी येतात. आणि मग त्यांनी काय दखल घेतली, जर 6 महिन्यामध्ये जर उपचार केला तर पूर्णपणे वेळेवर जर उपचार केला तर तो रोग बरा होतो, आणि त्यांना जर वेळेवर उपचार झाला असता तर आज ही वेळ आली नसती. ज्या आरोग्य खात्याची जबाबदारी ती 5 वर्षापूर्वी जे अधिकारी असतील त्यांची सुद्धा आपण तपासणी घ्यावी, कोणी आपल्या कामामध्ये कुचराई केली याची सुद्धा चौकशी करावी साहेब. आणि म्हणून हे सगळे 5 वर्ष यांना गावाच्या बाहेर काढलं गेलं. इतकी वाईट परिस्थिती, मुलांची परिस्थिती नाजूक. 8-8 4-4 6-6 महिने ऊस तोडणीला जातात आणि गावाच्या बाहेर राहिल्यानंतर या ऊस तोडीला गेल्यानंतर हे मायबाप कधी कधी अर्धपोटी उपाशी राहतात, पाणी पिऊन दिवस काढतात. इतक्या पद्धतीने हेटाळणी, इतकं वाईट दिवस, वाईट जीवन. आणि त्यानंतर विहिरीचं पाणी खाली गेल्यानंतर कोणी मदत नाही. एकच राकेश पाटील कुठे आहे तिथे? राकेश पाटील हा एक एवढा सतीचा लाल, हा त्या ठिकाणी मदत करतो. तो राहिला का त्यांची उपजीविका भागवते. हा गावाला गेला तर 2-2 दिवस उपासमारीची वेळ त्या मायेवर आणि या बापावर येते. अशा प्रकार राकेश दादा इकडे या. अशा प्रकारचं का. आणि इतकी गंभीर परिस्थिती तर कोणी मदत करत नाही. आज त्यांचं वय झालं, विहिरीचं पाणी खाली गेलं तर कोणी लक्ष देत नाही आणि त्यांना त्या ठिकाणी धोतर सोडून विहिरीमध्ये उतरावं लागतं. ती डबकी हलकी पाण्याची बुडल्या जात नाही. हा देवबाप्पा डबकी त्या धोतराला उतरून खाली उतरतो, पुन्हा ती डबकी धोतराला बांधतो, तो वरती येतो, मग ती डबकी काढतो आणि ते पाणी 2-2 3-3 दिवस पुरवतात. अशा प्रकारची भयानक परिस्थिती त्यांच्यावर. आणि इतकी वाईट वेळ ज्यांच्यामुळे आली त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे, ही विनंती मी तुम्हाला आजच्या प्रसंगी करतो. आता हा जागेचा विषय, ही सगळी बातमी यांची ही केविलवाणी परिस्थिती शार्प न्यूज अनवर भाई पठाण कुठे यांच्या नावाने एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. यांनी ही परिस्थिती मांडली, ही परिस्थिती जाहीर झाली एका न्यूजच्या माध्यमातून आणि माझ्याही कानावरती आली. मी एक महिनाभर दुर्लक्ष केलं. असाच एक लेख मधून 55 मधल्या आईचा विषय आला. मी त्या दलित मातेला आणि त्या निराधार नात्रांना दत्तक घेतलं. तसा ह्या आईची आणि ह्या बापाची, या दोन्ही वृद्ध माता पितांची बातमी बघितली. एक महिना गेला, कोणी त्यांच्या ठाण पत्ताला नाही. आणि म्हणून अनवर भाईंनी मला फोन केला, काका काय करायचं? मी म्हटलं मी बाकीच्या सगळ्या प्रशासनाची, राज्यकर्त्यांची, सगळ्यांची वाट पाहत होतो, कोणी गेलं नाही. जिसको कोई नाही उसको 12 बलुतेदार. आणि या भावनेत आम्ही त्या ठिकाणी गेलो. गेलो साहेब, तर यांना गावातनं काढलं कसं? गावातनं काढलं, फॉरेस्टच्या जमिनीला लागत राहिले. त्या फॉरेस्टच्या जमिनीमध्ये राहत असताना तिथे एकाची जमीन होती, त्यांनी अतिरिक्त 5 एकर जमीन फॉरेस्टमध्ये काढलेली, त्यांनी त्यांना तिथून हुसकून लावलं. मग हे पुन्हा जंगलामध्ये जिथे अतिशय दुर्गम भाग आहे, निर्जन भाग आहे, कोणी नाही त्या ठिकाणी, गावापासून 2-3 किलोमीटर लांब डोंगराच्या पोटाला पुढे जाऊन बिबट्यांचा वावर असतो, अशा ठिकाणी ते राहू लागलेत. एकदम गवताची छोटीशी. आम्ही गेलो तर अर्धा किलोमीटर आम्हाला गाडी लावून आणि तिथे जावं लागलं. आणि जेव्हा ही बिकट परिस्थिती बघितली, तिथे लाईट नाही, दिवा नाही, पाणी नाही, रस्ता नाही. उद्या तिला अटॅक आला, कुत्र्या मांजरांनी जर कोणी बिबट्यांनी जर झडप घातली आणि काही झालं तर तुम्हाला प्रशासनाला जायला सुद्धा तिथे गाडी नाही. खोटं बोलणार नाही, तुमची उद्याला यंत्रणा पाठवा आणि चौकशी करा. उद्या ही मालेगावची आबरू महाराष्ट्र लेवलला जाणार आहे आणि उद्या तिला बिबट्यांनी किंवा कुत्र्यांनी कोणी हे केलं तर काय प्रश्न उभा राहील आणि मारेगावचं काय नाक राहील, हाही प्रश्न गंभीर प्रश्न या ठिकाणी. आणि मग जेव्हा ही सगळी बघितली आणि मी जात होतो, ते सगळं महिनाभर चाललं. 2-3 महिने मी त्यांची सोलर लॅम्प दिला, जीवनावश्यक वस्तू, भांडी कुंडी, अंथरून पांघरून सगळं एकच लुगडं आणि एकच होतं. त्या मायला मला दवाखान्यात सुद्धा आणता आला नाही. 15 दिवस त्यांचे कपडे बिपडे देशमुख साहेब तिथे होते. सीसीटीव्ही मध्ये त्या ठिकाणी चौकशी करा त्या तारखेची. आदरणीय संधू साहेबांनी दखल घेतली, 0 मिनिटात आदेश दिले आणि त्या ठिकाणी तिथे फाटा फोडण्यात आला. जागा त्यांच्या नावावर नाही, काही नाही. मग याच्या अगोदर त्या गावामध्ये अनेक आदिवासींनी घरं बांधली तेव्हा त्यांच्या नावावर जागा होत्या का? हे विरोध करणारे तीनच झाले आणि एक विरोध मधुकर पाटील, काय बोलायचं त्याच्यावर? हे तिन्ही विरोधक तिथे गावामध्ये सुद्धा राहत नाही. तो जो विरोध करतोय तो इथे मालेगावला राहतो. मी त्याला जीव तोडून सांगतो, अरे रुग्ण सेवा हीच ईश्वर सेवा, तू काय नाही म्हणे आम्ही गावातच राहू देणार नाही. म्हणजे तू गावात राहत नाही, तू तिथे विरोध करतो, तुला तुझी बायको सांभाळता आली नाही, तू आमची अक्कल काढतो, ती कोणाबरोबर पळून गेली तिथे पुढारपण करत नाही. तू एका मायच्या कार्याला विरोध करतोय, तिच्या निवाऱ्याला आडवा येतोय, म्हणून परमेश्वराने तुला हा धडा शिकवलेला आणि अजून बी सुधरून जावा त्यांनी. आणि अशा पद्धतीने ज्याला बायको सांभाळता येत नाही, घर सांभाळता येत नाही आणि तो ह्या मायच्या निवाऱ्याला तिच्या उखड्याच्या हक्काच्या जागेला विरोध करतो, अशा प्रवृत्तीचा सत्यानाश झाला पाहिजे. मी तरी 2 महिने ग्रामसभा होऊ द्या, ग्रामसभेचं खूळ घातलं देशमुख साहेबांनी, हरकत नाही. ग्रामसभा झाली, 1500 लोकवस्तीचं गाव मोजून तिथे 34-35 लोक आले. गावाचा सुद्धा विरोध नाही. त्या विरोधामध्ये तर याच्या वडिलांचं नाव, हे सगळे नाव तिथे त्याच्यावर सह्या नाहीत, ते कागदपत्र आम्ही तुम्हाला देणार. अशा पद्धतीने निकृष्ट पद्धतीने विरोध करायचं काम केलं. दुसरे जे 2 विरोधक आहेत काका पुतणे, ते मळ्यामध्ये राहतात. आणि विशेष म्हणजे आदिवासींना त्यांच्या जागेवर बांधू देत नाही. त्यांनी आदिवासी वस्तीमध्ये 20 गुंठे जागा अतिक्रमण केलेली. म्हणजे या माईला घर बांधू देत नाही आणि तू आदिवासी वस्तीमध्ये 20 गुंठे जागा तिथे बळकवून बसलेला आहे. आणि त्याच गावामध्ये आदिवासींना शासनाच्या घरकुलाच्या योजना येतात, त्या योजनांचा लाभ घेता येत नाही जागेअभावी, आणि तो 20 गुंठे जागा बळकवून बसला आणि तो या आदिवासी माईला विरोध करतो. माझी तुम्हाला आज या सगळ्या चॅनल यांच्या माध्यमातून विनंती, काय नाव त्याचं, विजय धनंजय पाटील, 20 गुंठे जागा आहे साहेब, ही मागणी इथे तो बळकवून बसलेला आहे. आदिवासी या कुष्ठरोग्यांना राहायला जागा नाही, ती जागेची चौकशी करून ती खाली करा आणि जे बेघर आदिवासी आहेत त्या आदिवासी बापड्यांना ती जागा देणं करा, ही मागणी आमची या ठिकाणी प्रमुख. आणि
बंडू काका आगे बढ़ो.
म्हणून या सगळ्या गोष्टीतनं अतिशय नीच प्रवृत्तीचं काम चाललेलं आहे. आज हा छोटेखानी मोर्चा आहे, जास्तचा विषय मी बोलणार नाही, पण आपल्या मागण्या, आमच्या मागण्या या ठिकाणी आपल्या समोर ठेवतो.
सन्माननीय तहसीलदार साहेबांना नम्रपणे नमूद करतो, त्यांच्याकडे बिलची कॉपी, त्यांनाही सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. मी पहिली मागणी आपल्या समोर ठेवतो. माननीय राज्यसभेचं विधेयक बिल क्रमांक 22/2021 नुसार कुष्ठरोगी अपंग बांधवांना निवासासाठी शासकीय जागा किंवा गावठाण जागा त्या जागेवर तात्काळ जागा त्यांना निवाऱ्यासाठी उपलब्ध करून देणे अशी शासनाची तरतूद आहे. आणि त्या तरतुदीच्या अधिकारामध्ये तुम्ही एवढ्या 5 दिवसामध्ये 7 दिवसामध्ये आम्हाला तुमच्याच शुभ हस्ते या बाबा आमटेंनी एवढी मोठी सेवा केली, तुम्हीच तालुक्याचे मायबाप म्हणून तेवढा तुम्ही नारळ वाढवून ती जागा आम्हाला देण्याचं करावं. जर 7 दिवसामध्ये आम्हाला जागा निश्चित झाली नाही तर या कुष्ठरोगी मायला शेवट जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी 12 बलुतेदार मित्र मंडळाच्या माध्यमातून ठिय्या आंदोलन इथेच मुक्काम करेन. दुसरी मागणी, 2016च्या अपंग नागरिक हक्क कायद्याप्रमाणे कुष्ठरोग्यांना जर अपंगत्व आलं असेल, तिच्या हाताला अपंगत्व आलं, 40% आणि 79% जर ती अपंग असेल तर तिला दरमहा 4700 रुपये तिच्या उपचारासाठी, औषध उपचारासाठी आणि जीवनमान जगण्यासाठी, उपजीविकेसाठी तरतूद आहे. म्हणून 4700 म्हणजे जवळपास 5000 रुपये दरमहा तिला लागू करावा. या वास्तविक तिच्या हक्काचा 5 वर्षापासून ती वंचित आहे. मायबाप तुम्ही लवकर लक्ष घालून तिला न्याय देण्याचं काम करावं. त्यानंतर केंद्र शासनाच्या निधीमधून तिचा विमाही काढला जातो. म्हणजे कुष्ठरोगीची सेवा करणाऱ्या या दोन्ही दाम्पत्यांचा विमा आपण काढावा हेही या ठिकाणी नम्रपणाने करतो. दुसरी गोष्ट, NB 6 आणि NB PB 12 महिन्याचा उपचार पद्धती. जर यांना सुरुवातीला ज्या आरोग्य खात्याने जर व्यवस्थित उपचार केले असते तर ह्या मायेवर ही दिवस आले नसते. तुम्ही जे आरोग्य खात्याचे कर्मचारी असतील, जे दोषी असतील त्यांची चौकशी करून त्यांच्यावर निलंबन करण्याचे अधिकार सुद्धा माननीय तहसीलदार साहेबांना आहे. ही सदृश दर्शनी परिस्थिती आहे, हे आपण सगळे या ठिकाणी बघावं. तिसरी गोष्ट, सगळ्यात महत्वाची मागणी आमची, भारतीय दंड विधान 1860च्या कलम 5 प्रमाणे कुष्ठरोगीला, आदिवासी भिल्ल कुष्ठरोगीला विरोध करणे, तिरस्कार करणे, द्वेष करणे, अपमान करणे, त्याला तुच्छ असे जाहीर बोलतात आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा करतात, त्यांना त्यांनी त्या ठिकाणी 20 गुंठे जागा बळकवून ठेवलेली आहे. ती 20 गुंठे जागा त्वरित खाली करून जे निराधार आदिवासी आहेत त्या निराधार आदिवासींना द्यावा अशी नम्र विनंती तुम्हाला मी आजच्या प्रसंगी करतो. आणि म्हणून अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत. म्हणून मी या ठिकाणी नम्रपणाने सांगेल की एवढ्या 7 दिवसामध्ये तुम्ही आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर रुग्णसेवक, रुग्णमित्र, रुग्णांचा संकट मोचन या महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार सन्माननीय गिरीशजी महाजन साहेबांच्या नावाने, माणुसकीचा भाऊ गिरीश भाऊ यांच्या नावाने गिरीश संकुल आम्ही त्वरित यांना दीपावली निमित्ताने भेट देऊ, अशा प्रकारचा आमचा मानस आहे. त्याला आपण आशीर्वाद द्यावा कायद्याच्या चौकटीमध्ये राहून, ही नम्र विनंती करतो. आणि एकच सांगेल जाता जाता, तुम्ही पैसा कितीही कमवला, तो कमवलेला पैसा तुम्हाला पुढच्या जन्मात कामी येईल का नाही, पण तुम्ही जर पुण्य कमवलं, दान धर्म केला आणि गरिबाची सेवा केली तर ती तुम्हाला 2 पिढ्यांना कामात आल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी नम्रपणाने नमूद करतो. कलयुग और मालेगाव का राजकारण बड़ा ही विकराल रूप ले रहा है. कलयुग और मालेगाव का राजकारण बड़ा ही विकराल रूप ले रहा है. आज का राम और राजकारण गरीब आदिवासी बुजुर्ग पीड़ित दशरथ को वनवास दे रहा है. कलयुग का और मालेगाव का राजकारण बड़ा ही विकराल रूप ले रहा है. आज का राम और राजकारण आदिवासी गरीब बड़े बुजुर्ग बीमार दशरथ को वनवास दे रहा है. अशा प्रकारचं राजकारण चाललेलं आहे. म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण या मायच्या पाठीशी उभे राहू आणि यांना न्याय देऊ. मी शेखर दादा आणि या मायला आणि या काकांना विनंती करतो की जे निवेदन कधी कधी दत्तक घेताना ज्यांना मूलबाळ झालं नाही तर दत्तक घेतात, पण मी भाग्यवान आहे. स्वर्गीय बाबा आमटे असतील, सिंधुताई सपकाळ असतील, यांचा आदर्श जोपासत यांच्याकडनं प्रेरणा घेत तालुक्यातल्या 9-10 आदिवासी माय, दलित माय दत्तक आहेत 6-7. त्याच्यामध्ये आजपासून ही कुष्ठरोगी गैना माय बाबूलाल मोरे आणि बाबूलाल मोरे भाऊ, आम्ही 12 बलुतेदार मित्रमंडळाकडून दत्तक घेत आहोत. येणाऱ्या काळामध्ये इथून पुढचा त्यांचा सगळा राहण्याचा, खाण्याचा, औषध उपचाराचा आणि शेवटपर्यंत जलदान असेल, दशक्रिया विधी असेल, अंत्यसंस्कार असतील, तोपर्यंत मुलगा म्हणून आम्ही 12 बलुतेदार या मायला आणि यांना सगळ्यांना सांभाळू, त्यांना घर पण लवकर बांधून देऊ, असा शब्द आजच्या प्रसंगी देतो. बंडू काका तुम आगे बढ़ो.